आजही गेल्या गेल्या गडबड सुरू झाली. आजही गेल्या गेल्या गडबड सुरू झाली. स्पर्धा लागली त्यांची पायावर डोकं ठेवण्याची. पहिला मी पहिला मी ऐकताना हृदय माझं गहिवरलं. पहिला मी पहिला मी ऐकताना हृदय माझं गहिवरलं. लेकरांना आशीर्वाद देताना क्षणभर बसलो, क्षणभर बसलो, विचारात पडलो. दररोजची माहिती नि ॲप सारे भरताना खंत वाटे मनाला माझीच सावित्री नि रमा शोधताना. माझाच वेळ मला कसा पुरेना. खरंच सांगतो साहेब, अशैक्षणिक कामात गुरुजींचे मन काही लागेना. सर्वेक्षण झाले की एम डी एम आहेच, आधार झाले की ऑडिटही आलेच. काम तर करतोय कशासाठी पळतोय, काम तर करतोय कशासाठी पळतोय, याचा काही थांगच लागेना. खरंच सांगतो साहेब, अशैक्षणिक कामात गुरुजींचे मन काही लागेना. मी सेवेकरी एकलव्याचा राम रहीम मला घडवू द्या. मी सेवेकरी एकलव्याचा राम रहीम मला घडवू द्या. पोरांच्या घोळक्यात या राधाकृष्णन आणि कलाम पाहू द्या. ऑनलाईन ऑफलाईनच्या फायलीत भविष्य त्यांचे घडेना. ऑनलाईन ऑफलाईनच्या फायलीत भविष्य त्यांचे घडेना. खरंच सांगतो साहेब, अशैक्षणिक कामात गुरुजींचे मन काही लागेना. शाळेचा वेळ सारा माझ्या अर्जुनाला देऊ द्या. शाळेचा वेळ सारा माझ्या अर्जुनाला देऊ द्या. ज्ञानरूपी धनुष्याची प्रत्यंचा त्याला ओढू द्या. परीक्षांची गर्दी सारी ज्ञानवाट सापडेना. परीक्षांची गर्दी सारी ज्ञानवाट सापडेना. लेकरांना माझ्या मी पुरा काही पडेना. खरंच सांगतो साहेब, अशैक्षणिक कामात गुरुजींचे मन काही लागेना. मन काही लागेना, मन काही लागेना. धन्यवाद.